महायुती सरकारमधील राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी राजीनामा दिल्याने रिक्त जागी अमळनेरचे आमदार आणि राष्ट्रवादी पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष अनिल पाटील यांची वर्णी लागावी म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळग्रह मंदिरात जाऊन मंगळग्रह देवाला साकडे घातले. अमळनेर विधानसभा मतदारसंघातून अनिल पाटील हे दुसऱ्यांदा विजयी झाले आहेत. याआधी शिंदे सरकार असताना पक्षाने त्यांना मंत्री केले होते. मात्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळाले नाही. त्यामुळे खानदेशात नाराजीचा सूर आहे. मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते पुन्हा दिसतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळेच अमळनेर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळग्रह मंदिरात जाऊन त्यांच्या मंत्रिपदासाठी मंगळदेवाला साकडे घातले. सनी गायकवाड, तालुकाध्यक्ष यशोदीप पाटील, कृष्णा बोरसे, मनीष देसले यांसह कार्यकर्त्यांनी देवाला साकडे घातले आहे. खानदेश शिक्षण मंडळाच्या कार्यकारी मंडळाची मुदत संपल्याने मंडळाची दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस हा त्रैवार्षिक निवडणूक कार्यक्रम त्वरित लावावा या मागणीचे निवेदन संस्थेचे सभासद प्रसाद शर्मा यांनी संस्थेचे अध्यक्ष व चिटणीस यांना दिले. निवेदनात म्हटले आहे की एफ ट्वेंटी टूच्या चेंज रिपोर्टनुसार वर्ष दोन हजार बावीस ते पंचवीस हा नामंजूर झाला असून माजी अध्यक्ष अनिल मधुकर कदम यांनी सहा एप्रिल दोन हजार बावीसच्या विशेष सर्वसाधारण सभेत निकाल जाहीर केला होता. त्याप्रमाणे गेल्या निवडणुकीला तीन वर्ष पूर्ण झाले असून साठ दिवसाचा निवडणूक कार्यक्रम लावायला हवा होता, मात्र त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. एफ ट्वेंटी टूच्या चेंज रिपोर्टप्रमाणे सध्या कार्यरत असलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, कार्यकारी सदस्य हे बेकायदेशीर असून त्यांच्याकडून सुरू असलेला खर्च बेकायदेशीर आहे. त्याला कुठल्याही नियमाने तो मंजूर नाही, तरी तो भविष्यात आपणा सर्वांकडून वसूल होण्याची शक्यता आहे, असेही शर्मा यांनी यात नमूद केले आहे. निवेदनासोबत विशेष सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त, खानदेश शिक्षण मंडळ इलेक्शन निवडणूक नियम साठ दिवसाचे अगोदर घोषित करावयाची प्रत सोबत जोडली असून निवेदनाची प्रत सहा धर्मदाय आयुक्त जळगाव यांना देण्यात आली आहे. निवेदनाची प्रत सहाय्यक धर्मदाय आयुक्त जळगाव यांना देण्यात आली आहे.
प्रशांत कोरटकर याने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन कॉल करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिंसक व गलिच्छ वक्तव्य करून बदनामी केल्याने व त्याबाबत सकल बहुजन समाजाच्या मागणीनंतरही अमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होत नसल्याने येत्या नऊ मार्च रोजी अमळनेरात भव्य मोर्चा काढण्याचा सकल बहुजन समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज तमाम बहुजन समाजाचे श्रद्धास्थान, प्रेरणास्थान असल्याने शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. समाजकंटक प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल करण्यासाठी मोर्चाचे आयोजन केल्याचे जयवंतराव पाटील, प्राध्यापक अशोक पवार, विक्रांत पाटील, प्रशांत निकम व ॲडव्होकेट दिनेश पाटील यांनी आपल्या भावनेतून व्यक्त केले. प्रशांत कोरटकर या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी रविवारी नऊ मार्च रोजी सकाळी उपविभागीय अधिकारी अमळनेर भाग यांच्या कार्यालयावर मोर्चाचे आयोजन केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिक बंधू भगिनींनी मोर्चात सहभागी व्हावे असे प्राध्यापक Subhash Patil, Kailas Patil, D M Patil, D K Patil, Ajinkya Chikhlotkar, Deepak Kate, Ashok Patil यांनी आवाहन केले. अमळनेर वकील संघातर्फे ॲडव्होकेट प्रशांत आर बडगुजर यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच भारतीय वकील संरक्षण अधिनियम लागू करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याबाबत प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यात म्हटले आहे की अमळनेर वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट प्रशांत आर बडगुजर यांच्यावर दिनांक चार रोजी न्यायदंडाधिकारी साहेब वर्ग एक यांचे कोर्ट हॉल बाहेर विरुद्ध पक्षकार राजेंद्र पवार व त्यांची बहीण मीनाक्षी भामरे यांनी भ्याड हल्ला केला. याबाबतची सविस्तर गुन्ह्याची नोंद अमळनेर पोलीस स्टेशनला झालेली असून सदर भ्याड हल्ल्याचा अमळनेर वकील संघाने तीव्र शब्दात निषेध ठराव पारित केला असून सदर घटना ही अत्यंत गंभीर स्वरूपाची व निंदनीय आहे. सदर घटनेतील आरोपी यांना तात्काळ अटक करून कडक कायदेशीर कारवाई करावी असे निर्देश अमळनेर पोलीस स्टेशनला देण्यात यावेत. भविष्यात अशा घटना होऊ नयेत म्हणून शासनाकडे प्रलंबित असलेला भारतीय वकील संरक्षण कायदा तात्काळ लागू करण्यात यावा, याबाबत शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देताना वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण अजबराव पाटील व सर्व सदस्य उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्या स्वप्ना विक्रांत पाटील आणि माजी नगरसेवक विक्रांत पाटील यांनी जागतिक महिला दिनी अर्थात आठ मार्च रोजी संसारात धडपडणाऱ्या महिलांना सन्मान व भव्य कीर्तन सोहळ्याचे आयोजन केले आहे.
शनिवारी आठ रोजी रात्री आठ ते अकरा वाजण्याच्या दरम्यान श्री संत सखाराम महाराज यांच्या शेतातील शारदा कॉलनी व सावतावाडीमधील मोकळे मैदान, श्रीकृष्ण नगर, वड चौक येथे संसारात धडपडणाऱ्या महिलांचा सन्मान तसेच समाज प्रबोधन व जनजागृतीसाठी सुप्रसिद्ध अहिराणी कीर्तनकार ह भ प श्री रविकिरण महाराज दोंडाईचाकर यांच्या जाहीर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजातील महिलांना प्रेरित केले जाणार आहे. शहरातील प्रताप महाविद्यालयातील राज्यशास्त्र विभागात काही काळ तासिका तत्वावर सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले आणि राज्यशास्त्र संशोधन केंद्राचे विद्यार्थी छोटू नकुल मावची यांना कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांनी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पीएच डी नोटिफिकेशन देऊन सन्मानित केले. छोटू मावची हे शारीरिक दृष्टिकोनातून अपंग असले तरी त्यांनी पद्मश्री भवरलाल जैन यांच्या कार्यावरील गांधीवादाच्या प्रभावाचे चिकित्सक अध्ययन या विषयावर संशोधन कार्य केले. त्यांना प्राध्यापक डॉक्टर विजय तुंटे यांनी मार्गदर्शन केले. नवरदेवाच्या आईच्या पर्समधून सुनेचे सुमारे सव्वा दोन लाखाचे दागिने लंपास झाल्याची घटना दोन मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास बन्सीलाल पॅलेसमध्ये घडली. तांबेपुरा येथील हनुमान मंदिराजवळील रहिवासी प्रल्हाद भावसार व लता भावसार यांच्या तुषार नावाच्या मुलाचे लग्न दोन मार्च रोजी बन्सीलाल पॅलेसमध्ये होते. लता भावसार यांनी त्यांच्या सुनेसाठी एक लाख शहाऐंशी हजार सातशे चौसष्ट रुपयांचे तेवीस पूर्णांक सहा आठ शून्य ग्रॅम सोन्याची पोत आणि तेहतीस हजार नऊशे चौदा रुपयांचे चार पूर्णांक तीन शून्य शून्य ग्राम पेंडेल हे पर्समध्ये ठेवले होते. नातेवाईक ज्येष्ठ महिलांचे पाय पडण्यासाठी लता भावसार पर्स हॉलमध्ये बाजूला ठेवून गेल्या. तिकडून परत आल्यावर त्यांना पर्स उघडी दिसली. पर्समधील दोन लाख वीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. लता भावसार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील करीत आहेत. न्यायालयात बहिणीला उलटसुलट प्रश्न का विचारले म्हणून वकिलाला बहीण भावांनी न्यायालयाच्या आवारातच मारहाण करून खांदा फ्रॅक्चर केल्याची घटना चार मार्च रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अमळनेर न्यायालयाच्या आवारात घडली. ॲडव्होकेट प्रशांत रमेश बडगुजर असे वकिलाचे नाव आहे. वाटणीच्या खटल्यात बहिणीची उलट तपासणी घेतल्याचा राग आल्याने राजेंद्र पवार यांनी वकील प्रशांत बडगुजर न्यायालयाच्या बाहेर ओट्यावर उभे असताना मारहाण सुरू केली व त्यात त्यांचा खांदा फ्रॅक्चर केला, तर बहिणीने देखील चपलीने मारहाण केली. प्रशांत बडगुजर यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव करीत आहेत.
आमच्या घरासमोरून का जातो या कारणावरून भांडण करत तिघांनी तरुण, त्याची बहीण व आईला मारहाण करून बहिणीचा विनयभंग तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास एल आय सी कॉलनीत घडली होती. पीडित तरुणीने फिर्याद दिली की चोवीस नोव्हेंबर रोजी तिचा भाऊ जात असताना एल आय सी कॉलनीतील योगेश बोरसे व प्रणव बोरसे यांनी त्याला अडवून तू आमच्या घरासमोरून का जातो म्हणून शिवीगाळ आणि मारहाण करीत होते. त्यावेळी तरुणीची आई भांडणं सोडवायला गेली असता योगेश वसंत बोरसे व प्रणव बोरसे यांनी त्याच्या आईला केस ओढून सिमेंटच्या रस्त्यावर खाली पाडले. त्यामुळे महिला गंभीर जखमी झाली. त्याचवेळी चंद्रकांत बोरसे तेथे आला व त्याने तरुणीचा हात ओढून अश्लील वर्तन केले. तरुणीच्या आईला दुखापत झाल्याने तिला ग्रामीण रुग्णालयातून नर्मदा फाउंडेशन व नंतर धुळे येथील ओम क्रिटिकलमध्ये दाखल केले होते. महिला बेशुद्धावस्थेत दोन महिने दवाखान्यात असल्याने तरुणीने पोलिसात फिर्याद दिली नव्हती. तरुणीच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला योगेश, प्रणव व चंद्रकांत तिघांविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे मारहाण, विनयभंग, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास डीवायएसपी विनायक कोते करीत आहेत. अमळनेर पोलिसांनी छापा टाकत तालुक्यातील बहादरवाडी येथील बोरी नदीतून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या तीन ट्रॅक्टरवर कारवाई केली असून तिन्ही ट्रॅक्टर व वाळूसह नऊ लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. परिवीक्षाधीन डीवायएसपी केदार बारबोले यांच्या मार्गदर्शनाने तीन मार्च रोजी पोलीस उपनिरीक्षक Namdev Borkar, police head constable Milind Sonar, police constable Vinod Sandanshiv, Ujjwal Maske, Nilesh More, Prashant Patil यांच्या पथकाने बोरी नदीच्या काठावरील बहादरवाडी फाट्याजवळ सापळा रचून ही वाहने रंगेहात पकडली. अमळनेर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध वाळू वाहतुकीसह इतर अवैध धंदे करणारे व करण्यास भाग पाडणारे मूळ मालकांचा शोध घेऊन कठोर कारवाई केली जाईल, असे परिवीक्षाधीन डीवायएसपी केदार बारबोले यांनी सांगितले आहे. अमळनेर शहरातील अरिहंत मेडिकलसमोर पती पत्नीने मोटरसायकलच्या डिकीत ठेवलेले सत्तर हजार रुपये अज्ञात चोरट्याने लांबवल्याची घटना तीन मार्च रोजी दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास अण्णाभाऊ साठे चौकात घडली. ढेकू रोडवरील जिजाऊनगर येथील रहिवासी व जी एस हायस्कूलमधील शिक्षक निखिल रत्नाकर पाटील आणि त्यांची पत्नी पल्लवी पाटील सेंट मेरी शाळेच्या शिक्षिका आहेत. घरगुती कामासाठी पैसे लागणार असल्याने निखिल पाटील यांनी जे डी सी सी बँकेत वीस हजार रुपये काढले, तर पल्लवी पाटील यांनी बडोदा बँकेतून पन्नास हजार रुपये काढले.
दोघांनी बँकेतून पैसे काढल्यानंतर व ते पैसे व बँकेचे पासबुक पल्लवी पाटील यांच्या पर्समध्ये ठेवून ती पर्स मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस एच दोन तीन शून्य शून्य च्या डिकीत ठेवले आणि अण्णाभाऊ साठे चौकात आल्यानंतर मोटरसायकल बाहेर लावून ते मेडिकल दुकानावर गेले. औषधे घेऊन परत आल्यानंतर त्यांना डिकी उघडी दिसली आणि त्यातील पर्स व पैसे गायब झाल्याचे दिसले. अमळनेर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल मिलिंद सोनार करीत आहेत. महायुती सरकारमधील राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांनी मंगळवारी राजीनामा दिल्याने रिक्त जागी अमळनेरचे आमदार आणि राष्ट्रवादी पक्षाचे वरिष्ठ उपाध्यक्ष अनिल पाटील यांची वर्णी लागावी म्हणून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळग्रह मंदिरात जाऊन मंगळग्रह देवाला साकडे घातले. अमळनेर विधानसभा मतदारसंघातून अनिल पाटील हे दुसऱ्यांदा विजयी झाले आहेत. याआधी शिंदे सरकार असताना पक्षाने त्यांना मंत्री केले होते. मात्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळाले नाही. त्यामुळे खानदेशात नाराजीचा सूर आहे. मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते पुन्हा दिसतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळेच अमळनेर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळग्रह मंदिरात जाऊन त्यांच्या मंत्रिपदासाठी मंगळदेवाला साकडे घातले. सनी गायकवाड, तालुकाध्यक्ष यशोदीप पाटील, कृष्णा बोरसे, मनीष देसले यांसह कार्यकर्त्यांनी देवाला साकडे घातले आहे. खानदेश शिक्षण मंडळाच्या कार्यकारी मंडळाची मुदत संपल्याने मंडळाची दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस हा त्रैवार्षिक निवडणूक कार्यक्रम त्वरित लावावा या मागणीचे निवेदन संस्थेचे सभासद प्रसाद शर्मा यांनी संस्थेचे अध्यक्ष व चिटणीस यांना दिले. निवेदनात म्हटले आहे की एफ ट्वेंटी टूच्या चेंज रिपोर्टनुसार वर्ष दोन हजार बावीस ते पंचवीस हा नामंजूर झाला असून माजी अध्यक्ष अनिल मधुकर कदम यांनी सहा एप्रिल दोन हजार बावीसच्या विशेष सर्वसाधारण सभेत निकाल जाहीर केला होता. त्याप्रमाणे गेल्या निवडणुकीला तीन वर्ष पूर्ण झाले असून साठ दिवसाचा निवडणूक कार्यक्रम लावायला हवा होता, मात्र त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. एफ ट्वेंटी टूच्या चेंज रिपोर्टप्रमाणे सध्या कार्यरत असलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त, कार्यकारी सदस्य हे बेकायदेशीर असून त्यांच्याकडून सुरू असलेला खर्च बेकायदेशीर आहे. त्याला कुठल्याही नियमाने तो मंजूर नाही, तरी तो भविष्यात आपणा सर्वांकडून वसूल होण्याची शक्यता आहे, असेही शर्मा यांनी यात नमूद केले आहे. निवेदनासोबत विशेष सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त, खानदेश शिक्षण मंडळ इलेक्शन निवडणूक नियम साठ दिवसाचे अगोदर घोषित करावयाची प्रत सोबत जोडली असून निवेदनाची प्रत सहा धर्मदाय आयुक्त जळगाव यांना देण्यात आली आहे. निवेदनाची प्रत सहाय्यक धर्मदाय आयुक्त जळगाव यांना देण्यात आली आहे.
प्रशांत कोरटकर याने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन कॉल करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिंसक व गलिच्छ वक्तव्य करून बदनामी केल्याने व त्याबाबत सकल बहुजन समाजाच्या मागणीनंतरही अमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होत नसल्याने येत्या नऊ मार्च रोजी अमळनेरात भव्य मोर्चा काढण्याचा सकल बहुजन समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज तमाम बहुजन समाजाचे श्रद्धास्थान, प्रेरणास्थान असल्याने शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. समाजकंटक प्रशांत कोरटकरवर गुन्हा दाखल करण्यासाठी मोर्चाचे आयोजन.